नाशिक रोड येथील मुक्तिधाम मंदिरासमोरील रस्ता नेहमीच अतिक्रमण आणि वाहतुकीच्या कोंडीमुळे धोकादायक ठरतोय. नागरिक रोजच जीव मुठीत धरून या रस्त्यावरून प्रवास करत असतात. अशाच या गजबजलेल्या रस्त्यावर काल सायंकाळी एक हृदयद्रावक अपघात घडला. आई आणि गरोदर मुलगी रस्ता ओलांडत असताना एका भरधाव ट्रकनं त्यांना चिरडले. या भीषण अपघातात 50 वर्षीय आईचा जागीच मृत्यू झाला, तर तिच्या गरोदर मुलीचा आणि बाळाचा देखील मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार बिटकोहून मालधक्का रोडकडे जाणारा ट्रक भरधाव वेगानं येत होता. नियंत्रण सुटलेल्या या ट्रकने प्रथम होंडा सिटी कारला धडक दिली. त्यानंतर बाजूला उभ्या दोन रिक्षाही उडविल्या आणि रस्ता ओलांडणाऱ्या मायलेकींवर गाडी चढवली. जखमींना नागरिकांनी तात्काळ बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच सुनीता भीमराव वाघमारे यांनी जगाचा निरोप घेतला. या अपघातात त्यांची 8 महिन्यांची गरोदर असलेली मुलगी शीतल प्रेमचंद केदारे हिला उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामुळे शीतलचे बाळ दगावले आणि याच उपचारादरम्यान शीतलचाही मृत्यू झाला. शीतल ही 8 महिन्यांची गरोदर होती. बाळंतपणासाठी ती माहेरी आलेली होती.
गाडी चालवत असताना मला मागं काहीच नाही दिसत, समजलं ना. डायरेक्ट दणका बसला माझ्या पाठीमागे पाठीमागे या साईडला मधल्या साईडला खूप जोरात दणका बसले बघा बॉडीच्या आणि मग मी उडून पडलो डायरेक्टली खाली. गाडी फिरल्या गेली आडवी त्याच्या पुढं आणि पुढच्या रिक्षातल्या दोन बाया त्या खाली पडल्या, तर टायर खाली एक बाई होती. आणि पुढं एक रिक्षा होती, तर ती पुढे निघून गेली जोरात. माझी आडवी फिरल्या गेली डायरेक्टली गाडी. मला खांद्याला मार लागलेला आहे, त्यानंतर डोक्याला लागलेला आहे पाठीमागे.
अपघातानंतर नाशिक रोड परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अतिक्रमण आणि वाहतुकीच्या गोंधळामुळे निष्पाप मायलेकींचा आणि जन्माला येण्यापूर्वीच बाळाला प्राण गमवावे लागले. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला. या अपघातामध्ये संपूर्ण नाशिक रोड परिसरात शोककळा पसरली आहे. याबाबत पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आशिष गायकवाड करत आहेत.